मी घेतली स्वतः 5000.
5000 दोन्ही बी.
हा, दोन्ही घेतली.
3000.
हा, 3000 रुपये सांगितले, मी जास्त नाही सांगितले.
दुसऱ्या बाजारात जर गेलं तर 20-25 हजार रुपये लागते बकरी घ्यायला. या बाजारामध्ये
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहोत आता अंदरसूल येथे. अंदरसूल हे येवल्या तालुक्यामध्ये येतं आणि नाशिक जिल्हा. इथं भरपूर बकऱ्यांचा, मेंढ्यांचा दर गुरुवारी हा खूप मोठा बाजार असतो अंदरसूलमध्ये. कारण इथं आम्ही लहानपणी इथं सायकल घ्यायला यायचो. आमचं 17-18 किलोमीटर पर्यंतचं गाव आहे. सायकल इथं स्वस्त मिळायची म्हणून आम्ही सायकल घेण्यासाठी यायचो आणि नंतर मोटरसायकल स्वस्त मिळायची म्हणून मोटरसायकल घेण्यासाठी या गावात येत होतो. तर आता आपण हे पण बघूया, इथं हे बकरी, मेंढे, बोकड हे सगळं स्वस्त मिळतं का? तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण सगळ्यांचे भाव बघूया, काय रेटमध्ये मिळतील, कशा पद्धतीनं विक्री होते, यांचा सौदा कशा पद्धतीने होतो ते आपण बघूया आणि यांचे सगळ्यांचे रेट जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
काय म्हणते? हा, आबा सावले 5000च घेतली.
द्यायचे
नाही नाही, त्याची नाही, मी घेतली स्वतः 5000.
5000 दोन्ही बी.
हा, दोन्ही घेतली.
हा का?
हा.
किती सांगितले आई?
मी लय नाही सांगितले भाऊ, मी 3000 रुपये सांगितले. मा माल पाहू.
3000.
हा, 3000 रुपये सांगितले, मी जास्त नाही सांगितले. मग बकरी तशी आहे ना, आपण तसेच पैसे सांगायचे का उगाच जेवढे आहे तेवढं सांगायचं.
3000 सांगितले, पण कमी होईल ना त्याच्यात?
होईल मग आता, जे होईन ते होईन.
तो काय
इथं काठीवाडी बकरी मिळते, तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे भेटून जाईल एकदम हिशोबात दामात. अंदरसूल, येवला तालुका.
तुमच्याकडे घरी किती?
आमच्याकडे 50 बकरी आहे आता सध्या.
हा का?
खरेदी विक्री चालू राहते आपली आता.
तुमची खरेदी विक्री चालू राहते, स्वस्तामध्ये पण भेटून जाईल बा शेतकऱ्याला म्हणा कोणाला.
हा हा, स्वस्तामध्ये. हो, आता दुसऱ्या बाजारला जर गेलं तर 20-25 हजार रुपये लागते बकरी घ्यायला. या बाजारामध्ये 18-19 पर्यंत सुटून जाते.
चांगली बकरी.
हा, एकदम क्वालिटी बकरी, क्वालिटी बकरी.
तुमचा मोबाईल नंबर आणि पूर्ण नाव सांगा ना.
माझं नाव राहुल भास्कर आगवान, राहणार शूर बांगला.
शोर बांगल्याचे आहे की तुम्ही?
हा, मोबाईल नंबर 9370609541.
धन्यवाद.
तू देतो काय ते सांग, जाऊ दे. दे 2100. दे ना, कुठं काय तुला हात घातला, बोट घातला, दे ना. फोन पे ना नंबर बताओ, चल नंबर बताओ. अरे पळून जाईन ते आता. जरा जरा आधी धरून घे. फोन पे नंबर उसका बकरा का.
किती मध्ये दिलं ते?
2100 म्हणते ते 2200 म्हणते. 2500 सांगू राहिलो मी. हा तुम्ही घ्या पैसे अजून घ्या. हो थोबडदार गप्प मारीन बकरू फेकून आणि
हो द्या अजून 200 द्या. जाऊ द्या 200 द्या.
तुला नाही द्यायचं ते.
200 द्या.
200 नाही. फुगला तो लावडा दे मग तो माणूस होईना. अरे तो इकडे जवळच आहे. अरे आ जाएगा. सुटे देता ना.
पिल्ला सोबत घेतलं घ्या. किती मध्ये घेतलं? 8,000 9,000 पिल्ला सोबत. गावरान आहे ना त्या?
अरे येच इकत हो युट्यूब वाले जरा माणसं पाहून काढा.
हा,
कोणी
सगळं सगळे घ्या.
सगळ्याच येऊ दे ना गरीब.
काय याचे सेपरेट आहे का बरं?
हे बोकड आहे मामा. हा सेपरेट छोटा. हा ते आईला दूध नाही त्याच्यामुळे आणला.
किती मध्ये द्यायचा तो?
हा तो 2500 सांगायला आणि 2200 घेण्याला.
2200ला द्यायचा. कोणत्या जातीचा आहे तो?
हो गावरान मधला आहे.
गावरान.
गावरान बोकड.
4-5 महिन्यात फुल होऊन जाईल तो.
एकदम मस्त होऊन जाईल. आता आम्हाला चॅनल सांगून देतो.
काय झालं? कितीला मागितली?
काही मागे त्याचं व्यापारी त्यांचं काय म्हणता येईल का?
ते काय काय
नाही कोणा काय म्हणता येईल का?
किती म्हणले ते?
7.5.
तुमचं काय म्हणणं होतं?
आमचं म्हणणं आहे 9,000.
9,000. कोणती गावरान आहे ना?
हा गावरान. 1-1.5 महिन्यात जणन ती आता का सोडेल ती.
गाभण आहे का?
हा गाभण.
काय भाव सांगितलं मेंढ्याचा?
गेले ते.
दिले तिन्ही बी?
गेले. तुम्ही गेले ते.
किती मध्ये दिले?
ते 24,000 दिले.
तीन 3 24,000त.
सरासरी मध्ये पट्टीमध्ये आपले 8,000 पडले ते.
हा, हमेशा मेंढ्या राहते का तुमच्याकडं?
नाही, घरगुती बंदिस्त आहे.
बंदिस्त मेंढे अजून आहे ना घरी?
आहे ना, आहे ना.
बिटल. ये उस्मानाबादी. हिचे दोन्ही. हिचे किती सांगितले?
तिचे 23, हिचे 20.
हिचे 20.
जोडी जोडी घेतली तर 41,000.
जोडी घेतली तर 41,000. घेतला का? घेतला. किती मध्ये? 1800. किती सांगितले दोन्हीचे?
किती सांगितले याचे?
याचे 18,000 रुपये फायनल.
किती?
18.
18 फायनल.
फायनल.
काही कमी जास्तच नाही?
नाही, आता ते सांगायचे 22 आहे ना.
कोणती जाती?
तोतापुरी.
तोतापुरी. किती सांगितले बाबा? हा, तिन्हीचे. जात कोणती यांची? राजस्थानी. एक केवढ्यात द्यायची? तिन्ही द्यायच्या. तुमचे आहे का बाबा हे? किती सांगितले?
यांचे का 2-2 हजार.
हा, 2-2 हजार. 2-2 हजार कमी जास्त होतील ना त्याच्यात?
कमी जास्त काय, हा थोडंफार होईन एवढं.
थोड्याफार एवढं तेवढं. कोणती जात आहे? काटोडी. किती सांगितले? 16,000. कमी जास्त होईल ना?
तुम्हाला मी सोमवारी सांगितलं.
नाही.
अहो मला तुम्ही सोमवारी किती म्हणत होते?
याचे शब्दात बदल नाही माझ्यावाले, शब्दामध्ये बदल नाही.
33,000 बोलत होते, बरोबर ना?
तुम्ही अजून दुसऱ्या बाजाराला भेटले तर हेच राहणार.
बकरा खराब होते ते असे चार चार बाजार फिरवून आले.
3 पाठी आणि एक बोकडा.